बघा मुलांनो, फळ्यावर एक मी आकृती काढलेली आहे. तुम्हाला काय करायचं आहे, ही आकृती अशीच काढायची आहे. टार्गेट काय आहे की ही आकृती काढताना आपण जे पेन किंवा पेन्सिल खडू घेणार आहे तो खडू पुन्हा गिरवायचा नाही. एकदा रेष मारली आपण अशी तर एकदाच, पुन्हा अशी परत किंवा परत रिटर्न जायचं नाही. आणि ही रेष मारल्यानंतर पुन्हा आपण पूर्ण आकृती न उचलता, खडू किंवा पेन न उचलता ही आकृती पूर्ण करायची आहे. कोण लवकर पूर्ण करतंय आणि हे टार्गेट पूर्ण कोण करतंय ते पाहूया. ठीक आहे, कोण येतंय? असू दे, असू दे, काढ.
दहा हजार झाले. दहाशे होते.
पुन्हा गिरवली का त्या रेषेवरून? हो, काढ.
हो सर. सर गिरवायचं पण नाही त्याच्यावर.
आता हा गिरवली ना. हा चला पुढं.
सर मी सर मी काढू.
हा गणेश ये, काढ,
ओ जाल. सर मी
काढू दे. हां
बरोबर आहे.
हम्म
सर उचलला.
उचललं, पुन्हा गिरवलं, उठ. हो काढ.
बोऱ्या मी काम तसं कर. हा पहिला ते त्रिकोण
हम्म हम्म आता
फसले.
आहे का?
चुकलं.
संपला. चला पुढं. झालं का? परत जाता येईल नाही. टाळ्या. आपल्याला कसं पूर्ण करता येईल बघा.
वर इथनं खाली उचलायचं खाली.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. ओके. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. ओके.